ओके, तर पाहुण्यांसाठी आमच्या आईबापांनी घाईत कसं बसं बनवलंय जेवण. I hope तुम्हाला आवडलं असेल.
एक नंबर आहे.
खरं तर म्हणजे तुम्हाला हे मिळणं आम्हाला
आणि आमच्या नशिबात आज म्हणजे काय म्हणतात, असं डोक्यात पण नाही बाबा इथं खायचं आहे, गडबडीने खायचं म्हणजे अचानक
नाही पण कसे जेवणाच्या टायमाला कोण आलं तर नाही पाठवत शक्यतो तरी नाहीच.
धावण.
जेवण म्हणजे आम्ही हे बघत नाही
देतो.
अरे
आम्ही.
हवंय का अजून?
नाही ना,
नाही नाही, त्याला काय म्हणतात?
गावणे.
धावण धावण.
कालच्याला आमची इच्छा होती गावनी खायची, आता इच्छा पूर्ण झालेली आहे आज.
अच्छा अच्छा. Good morning.
म्हणजे
जोळूक जोळूक जोळूक.
मुंबई
म्हशी कशी झोळाक जातात सकाळी सोडल्यावर.
जातोय.
हा काय यार, मुंबईला मी रिकामी आता नाही का? ए नवीन लाद्या लावल्या ते दाखवते.
वाळू आणतोस वाळू.
हा
सगळीच्या पाहुण्यांका काढून लागली.
कमाल बाबा तुझी.
का?
एवढे 1 लाख 1 लाख किती महागाई वाढली का? नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आत्ताच हिला फोंड्यासून आमची आई उद्या चालली आहे मुंबईला. सो तिने ते घावण्यांसाठी तांदूळ भिजवून ठेवलेले, म्हणजे त्याचं तांदूळ भिजून तांदूळ सुकवायचे, मग ते गरगंटीला लावले की घावण्याचं पीठ तयार होतं. सो आज आत्ता मगाशी आपण फोंड्यात गेलेलो साहिल फुलपाखराबरोबर, शूट नाही करता आलं, थोडी घाई होती. आमची आई उद्या मुंबईला चालली आहे. सो मी विचार केला येता येता की आजचं संपूर्ण जेवण मी एकटा करणार. आज मी माझ्या हातचं आईला करून खायला घालणार. सो मी कोळंबी आणली आहे, सौंदळे आणलेत आणि सुरमईचे 4 पीस आणलेत. सो मासे तळणार आईसाठी, सौंदळे आणि सुरमई. कोळंबीची छान चटणी करणार आहे जी मी तुम्हाला दाखवेन. आणि सोबत ह्या ऑथेंटिकनेसला अजून एक काय म्हणतात छानसा असा लागवी टच म्हणून आपण पिठी करणार आहोत, कुळदाची पिठी. सो पिठी भात आहे, चपात्या केल्यात की नाही आईने माहीत नाही, पण कोळंबीची चटणी आणि तळलेले मासे आहेत. तुम्ही सगळ्यांनी पण जेवायला या. आणि आज हिला नावशीसाठी जेवण कसा केलं ह्या शेवटाक सांगा. आता जरा माझ्या वांगडा तयारी बघूया. ओके, तर कांदे निराटवल्याने कांदे वाईज ओले होते. मला 2 टोमॅटो लागतील फोडणीसाठी कोळंबीच्या चटणीला. कांदे बारके होते, सो मी 6-7 कांदे घेतलेत, कारण ते आळणार नंतर. आत्ता वाटतात ते, पण ही चटणी कांद्यावरच असते. मिरच्या घेतल्या त्या पिठीसाठी, थोडंसं आलं टाकलं आतमध्ये. तर हे सगळं स्वच्छ धुवायचं आणि कांदे पाण्यात घालायचं कारण हे की मग कापताना अजून पाणी नाही येत, नंतर पाण्यात घालायचे कांदे कापून जरा, मग बारीक चिरताना त्रास नाही होत. इथे एक कोथिंबीर आहे, ही नंतर स्वच्छ धुवून घेणार. आता आधी या बारीक करते आणि मग पुढची प्रोसेस दाखवूया तुमका. कांदा, टोमॅटो, ही कोथिंबीर आणि हे आलं लसूण बारीक चिरले. जसं मी मगाशी म्हटलं की कांदे बारीक होते, सो आम्ही दोघेच आहोत. पण आता हे एवढं सगळं दिसतंय तुम्हाला, पण जे होताना किती होणार आहे बघाल तर म्हणाल अरे केवढंसं झालं आहे. या चटणीची टेस्ट असते आणि कोलंबीची मजा. माझी तयारी अशीच असते. आणि तेही पिठीसाठी मी मिरच्या घेतल्या, तिखट आहेत म्हणून दोनच घेतल्या. एवढा कांदा इनफ आहे दोघांसाठी. पिठीत पण आपण कोथिंबीर घालतो, पण एवढी नाही घालणार, उरलेली संध्याकाळसाठी कशात ती वापरते. आणि हे कांदे जेवताना. कढीपत्ता इलो किती आणलं,
बस ना.
अरे सुको आहे एकदम.
नाही खरंच आणलंय तो सुको नाही, ताजोच हा काढलं इकडं.
चालेल, कढीपत्ता आहे, चालून घेऊ. म्हणजे आता आपण आलोय आपल्या किचनमध्ये, म्हणजे चुलीजवळ आलोय. आणि इतकी वर्षाची आईसोबत व्हिडिओ राहून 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 राहून, आजीसोबत राहून राहून, त्यानंतर इतर ज्यांनी ज्यांनी मला रेसिपीच्या व्हिडिओ दाखवताना मदत केली त्यांच्या सगळ्यांचा सारांश ते सगळं बघून बघून इथे कम्प्युटरमध्ये फिट झालेलं. आणि मला लहानापासून जेवण बनवण्याची खूप आवड होती. सो मी माझ्या आईला लहानापासून फॉलो करायचो, पण इथे आल्यानंतर सतत तेच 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 बघून बघून माझ्या डोळ्यात सगळं साठवून गेलंय. म्हणजे मला झोपेतनं जरी कोणी उठवलं आणि सांगितलं जेवण बनव, तरी मला जास्त वेळ नाही लागणार. सो आता मी माझी सगळी तयारी केली आहे. कोळंबीची चटणी झटपट कशी करतात ते आपण डायरेक्ट आता कढईत बघूया. सो आता यावा आणि सुरुवात करूया. मी आता कढईमध्ये तेल घातलंय. चुलीवरची खानदानी कढई आहे. सगळी म्हणतील अरे काय कढई वापरतोय, तर चुलीवर कोणतंही भांडं ठेवलं तरी ते असंच होतं. साहिल भाईंचा हात किती कापता. हां, तर तेल थोडं तापू द्या, मग तुम्हाला फोडणी दाखवतो. हे आलं लसूण आणि कढीपत्ता याची फोडणी देतोय. तेल जरा जास्त तापलंय, जळू नये म्हणून लगेच मी यात कांदा घालतोय. तर कांदा छान गोल्डन ब्राऊन होत आलाय. आता आपण त्यामध्ये हा टोमॅटो घालतोय, जेणेकरून आपल्याला चांगली पेस्ट मिळते आणि थोडासा आंबटसुद्धा होतं करताना, म्हणजे जास्त कोकमा वापरायची पण गरज नाही.
जास्त कांदा पण जाणार नाही. टोमॅटो कांद्यापेक्षा शिजायला जरा अति हलका असतो, म्हणून तो तेलात नंतर घालतोय आपण. आता छान नरम गदगदीत शिजायला द्या, मग दाखवतो. तर आता कांदा टोमॅटो छान शिजलाय. आपण हा घरचा आपला सुरेखा मसाला घालतोय, गेल्या वर्षीचा संपत आलाय आणि नवीन मसाला जानेवारीच्या मिडपर्यंत सुरू होईल असा अंदाज आहे. कांदा टोमॅटो दोन्ही पण गोड असतं, त्यामुळे मसाला जरा जास्त घातला तर चालेल, जर तिखट खाणारे असाल तर, नाही तर मग तुमच्या हिशोबाने. थोडीशी हळद पोटासाठी चांगली, चवीप्रमाणे मीठ घालूया. जास्त पडल्यासारखे वाटतं आपण ठीक आहे. Will adjust. कांदे आहेत आणि ही आमटणी पुरता कोकमा. जरा त्याला छान शिजायसाठी आणि खाली न लागण्यासाठी आपण याच्यात थोडंसं पाणी घालणार आहोत, जेणेकरून जेवताना अगदीच आपल्याला चटणी ड्राय नाही मिळणार. आणि आता मेन कॉन्टेंट घालूया, आजची उत्सव मूर्ती कोळंबी. वार शुक्रवार आहे, पण साहिलभाईंचा उपवास आहे, बड्डेचा दिवस असतो म्हणे शुक्रवार, त्यासाठी उपवास करल्यान बाबांनो. हा, पहिल्यांदा असं झालंय की कांद्यापेक्षा कोळंबी जास्त आहे. आता हिला चांगली आपण शिजवू देऊया, पण झाकण नाही मारायचं, पाणी घालूया थोडंसं. लगेच पेटवतो. तर मंडळी हे कुळीत पीठ आहे, आपण आत्ता फोंड्यातनं आणलंय, पण लवकरच आपण घरचं पण कुळीत पीठ बनवणार आहोत. तर पिठी करताना ना सगळ्यात आधी पाणी घ्यायचं, जितकी आपल्याला पिठी करायची तितकी. कुळीत पीठ हे शिजल्यावर जास्त फुलतं, त्यामुळे शक्यतो कमीच वापरायचं, कारण कमी पडलं तर तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये आपण थोडीशी हळद घालू, कारण रंग यायला पाहिजे. काय काय जण पिठात हळद घालतात म्हणजे बनवतानाच. आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे छान एकजीव करून घेऊ आणि त्यानंतर कोळंबी झाली की पिठीची फोडणी बघूया.
ओके, तर आपण पिठीसाठी टोप ठेवलाय. कोळंबी या बाजूला इथे शिफ्ट केली आहे. व्हायलावर म्हणतात काय, व्हायलावर, व्हायलावर की व्हायलावर, व्हायलावर ठेवलंय.
व्हायलावर.
तेल घातलंय, त्या दोन मिरच्या आणि हा कांदा. कांद्याने उडदाच्या पिठाला गोडी येते, छान नातं जमतं कांद्याचं, मिरचीचं आणि उडदाच्या पिठाचं. गावठीच कंदल करत नाही. तर आपण हाताबरोबर पिठीला पण फोडणी दिली आहे. आणि आता पिठी आपल्याला ना जेव्हा आपण करायला घेतो तेव्हा व्यवस्थित ना अशी ढवळत राहायला लागते, म्हणजे शिजताना कळते ती किती फुलली आहे. मग पाणी वाटलं ॲड करावं तर आपण पाणी ॲड करू शकतो. बाकी सगळं मी पिठातच घालून घेतलेलं, मीठ, हळद वगैरे. आणि या बाजूला इथे कोळंबी आहे, तिला जरा मंदच आचेवर ठेवलं आहे कारण शिजायला हलकी आहे. सो आधी पिठी करून घेतो, मग तिला मोठ्या गॅसवर ठेवलं की ती पण ड्राय होईल. आणि मग अजून एक फायनल काम आहे ते दाखवतो. आणि आपली कुळथाची पिठी आहे तयार. कोणाकोणाच्या तोंडात सुटला पाणी चुलीवरची पिठी बघून. ओला खोबरा पण घालतात, घालणार आहे, छान लागतं ओला खोबरा पण, मी आज घालत नाही. सो आपली घरची घरगुती मालवणी पाहुणे येल्यावर झटकीपट होणारी पिठी झाली आहे तयार. चटई घेऊन बसा, वाढून घेते 10 मिनिटात. आता हिला उतरवतो आणि कोळंबीला जरा मोठी आग देतो. भारी या पाणी सुकान दे जरा, तरीची छान चटणी तयार होईल. मित्रांनो, कोळंबीच्या चटणीची कन्सिस्टन्सी एवढी हवी, म्हणजे जेव्हा उतरवतं तेव्हा ती सुकली जाते. आणि आता याच्यावर आपण कोथिंबीर घालूया. अजून हाती मागे घालीन मी, दाखवण्यापुरता आता घातलं. चला, ही कोळंबीची चटणी पण झाली तयार. त्या माशांना कोकमाचं पाणी लावून ठेवलेलं, ते संपूर्ण पाणी आपण काढून घेतलं आणि यामध्ये आपण आता घरचा मालवणी मसाला घालतोय, जो आजच्या ग्रेव्हीचं काम करेल. एवढा मसाला इनफ आहे. सगळा फक्त व्यवस्थित माशांना लावून घ्यायचा. सुरमई माझीच बर्फातली होती काहीतरी.
तर अशा प्रकारे आपण सगळीकडे छान हा मसाला लावून घेतला आहे. आता हे तळायचं कसं ते दाखवतो. त्यासाठी आपल्याला आधी तव्यात तेल घालून घेऊया. हा जुना तवा आहे, छान तापलेला आहे. यामध्ये आपण तेल घातलं आहे. तवा थोडासा बाजूला ठेवूया बाजूला. त्यानंतर इथे आपण हे तांदळाचं पीठ घेतलं आहे, भरड आहे तांदळाच्या पिठाची. सगळ्यात आधी आपण सौंदाळ्याला छान कोटिंग देऊया. ही गाडी टाकू शकते ना नाही? अशा प्रकारे छान कोटिंग देऊन तव्यावर ठेवून द्यायचं. पिठात थोडंसं मीठ घातलं आहे की नाही माहीत नाही, थोडंसं घालूया. दोन माणसांसाठी किती जेवण तरी यायला. हा शेवटचा सौंदाळा. आमच्याकडे जी दोन मांजरं होती ती दोन्ही अजगरान खाल्ल्यात, त्यामुळे आता सौंदाळे वगैरे आम्ही काही जास्त आणत नाही. आणि आता मांजरा पण एवढ्यात काही आणणार नाहीच. ओके, तर छान भाजू द्यायची तेलात मंद आचेवर, आणि वेळ आली की मग परतवताना दाखवतो. आपण मासा पलटतोय, अशा प्रकारे त्याला तेलातच पलटून घ्यायचा. हट्टी हट्टी. तर छान आपल्याला मासा असाच मंद आचेवर दोन्ही साईडने भाजून घ्यायचा आहे. मंडळी, आता सौंदर्य हलके हलके भाजलेत, ते व्यवस्थित भाजायसाठी छान वरती करून ठेवलेत. म्हणजे एका साईडला भाजतील पण आणि त्यांचं तेल पण उतरेल. आणि त्याच तेलामध्ये आपण आता सुरमई सोडली, म्हणजे आपण आता वेगळं तेल नाही घातलं यात. यांचं जेवढं यांनी तेल शोषलेलं होतं ते खाली उतरणार आणि तेच तेल हे भाजायचं काम करणार. सो आता सुरमई पण अशीच भाजायची आपल्याला. आता हे संपूर्ण भाजून झालं की आपल्या आऊसाठी एक छान ताट रेडी करतो आणि मग तुमच्या समोर येतो. तर मंडळी, माझ्या आजचं जेवण रेडी आहे. कोळंबीची चटणी आहे, सौंदळा फ्राय आहे, इथे सुरमईची एक तुकडी आहे, आईने केलेल्या चपात्या आहेत, कांदा लिंबू, पिठी भात मागसून येतलो. आता मी हे सगळं आईसाठी छान सर्व तर केलं आहे. आता आई जेवून सांगेल हे कसं झालं आहे.
पण एवढं सगळं केलंय तर एक घास तर मी आईला 100% भरवणार. जेव केव्हा. आणि हे सगळं कसं दिसतं हे पण कमेंट करा. तर मंडळी मी आईसाठी ताट सजवलंय, कोळंबी हातात आहे, आई आमची खाऊन सांगेल कसं झालंय. तळलेली पण देतलंय तिला, आंबट
छान, मस्त,
टेस्ट कर, बरं आहे.
एक नंबर.
मग काय सांगशील माझ्या जेवणाच्या कलेबद्दल सगळ्यांना?
कोलंबी तर लय भारी,
सगळ्यांना काय सांगशील मी कसं जेवण करतो?
खूप छान करतो जेवण.
तुला असं वाटलेलं मी आज तुला आराम देईन?
नाही, मला काळजी लागली जेवण काय बनवायचं, जेवण काय, मग अचानक आलास, झटपट जेवण बनवलंस.
नाही. ओके. सो तुम्ही पण तुमची आई जी तुमच्या लहानापासून इतकं सगळं जेवण करते, काहीतरी असंच तिला एक आनंद म्हणून का होईना ही एक कला पण स्वतःकडे ठेवा. म्हणजे आवशी काका सांगते आता आज मी जेवण करते, भांडी मी नाही घासणार, <laughs> भांड्यांचा आराम नाही बाबा.
<laughs>
सो जेव, एन्जॉय कर. आणि हो मी पण जेवतो.
तुला घे
सो मंडळी आता मी पण जेवायला बसतोय, तरी पण जेव घ्यावा.
साई जेवायला ये. नाही,
साहिलचा जन्मदिवस आहे, त्याने उपास ठेवलाय. असला दणकावून जेवलोय ना, पोटफुटाची गेली. काय कोळंबी झाली, काय ती पिटी, काय ती सुरमई, नाद नाद. आईला पण भरपूर आवडलं. ती अजून जेवतेच आहे, माझं जेवण फक्त सुसाट आहे. सो जेवलं, लगेच चालायला निघालो. आता जर घरात 10 मिनटं अधिक थांबलो असतो की झोपी झोपी जातो जरा थोडं मंड्याच्या इथे संदीपच्या घरी थांबतो. आणि आज काय खेळणार नाही ना कोण? आज नाही कोण खेळणार वाटतं. भाऊ खेळलं तर तिकडे जाऊ, नाही तर मग फोंड्यात जाऊ. सगळीकडे फिरून येलोय, सकाळी जागेवर होती, आता पण ह्याचा.
काय तरी काय गं?
हा काय नाही, इथेच गेलेलो.
हे गेलं वाडे हरी
अशा खय गेलं
काय झाली.
असंच. तर आमची आई ते हे वड्याचं पीठ तयार करते, जे कोंबडी वड्यासाठी वापरतात. बरेच काय काय जिन्नस घालायला लागतात, कुठे डाळ, चणा डाळ, धने, त्यानंतर जोंधळे, ज्वारी, मेथी, हे सगळं भाजून घालायला लागतं ना, हे प्रमाण असतं ना ते.
ज्वारी, मेथी. हां.
बघूया आता बनवतेच कसं होतंय माहीत नाही, पण आता आपण यावेळी मसाल्यासोबत अजून बरीचशी पिठं वगैरे पण विकायची आहेत. सगळ्यांना विचार पिठा घेशात काय आमच्याकडून,
पिठे घ्याल ते आमच्याकडून.
सांगतील कमेंट करून. बाकी पप्पा आमचे मुंबईत गेलेत, आई आमची उद्या जाऊची हा.
हां.
तर या भात भरडूचा तसाच रवला आलो, सगळ्यांका तांदूळ वयत, पण कधी देतलाव काय माहिती,
तू येशील तेव्हा आता.
कठीण आहे. माका येऊक पण वेळा, माका पण टाइम जातलो आई तर.
कसं कसं काय कठीण
बघूया
येशील तेव्हा बस. हां, अजून.
किती मेहनत करतलास गुरांसाठी. गुरा काय आहेत तुमची? किती आहेत गुरा? किती आहेत? 2 डझन?
दोन.
2. अच्छा, काय कावान केले नाही बाकी.
जा आतमध्ये आणि बघ जा.
बघते दळण लाव, वड्याचा पीठ आणि घावण्याचा पीठ.
तर आत्यान कावान केल्या ना आमच्या. ए दोनवले गायत जागा अशी तोकडी कित्याक गेला सो नसल्यासारखी अजिबात जागा नाही, जागा अजिबात नाही. काय बस झाली वाईस फिराक तरी जागा. तुम्ही काय करता सगळे? लपाछपी घेतास? हा बा,
रिझल्ट लागलो काय?
Result February. February हो, लवकर होय तो कसा अभ्यास आधी करूच लागलो असतो.
February. तसा नाही दिला मी तरी.
मी अभ्यासाक उशिरा लागलेलो आहे ना.
बरोबर हा ही माका समाजली म्हणून विचार.
बर, परीक्षा उशिरा दिलंय, अभ्यास चालू होतो बऱ्यापैकी, पेपर लेट दिले त्यामुळे आता रिझल्ट उशिरा असता.
बाकी काय म्हणते बरं ना?
आशीर्वाद.
चल
बाकी बरा.
जाता दिवस तो बाबू बरोबर आहे.
तर मंडळी बघता बघता संध्याकाळ झाली आहे. मी येऊन पोचलोय फोंड्यातल्या घरात आणि इथे आलो की मला सगळीकडे फक्त एकच व्यक्ती दिसते, ती म्हणजे श्वेता. जावत नाही पण व्हिडिओ अपलोड करायचा असतो, सो त्यामुळे येतो. आमच्या घरमालकीन बाई पण येणार आहेत. ही सगळी त्यांची आंब्याची, हापूस आंब्याची बाग आहे. सो ही बाग साफ करायची आहे. माझ्याकडे मशीन आहे पण आता वेळ नाही. बघू, मी कोणतरी माणूस लावून त्यांना ही साफ करून द्यायचा माझा विचार आहे. Let's say कसं होतंय का पॉसिबल, देवा काय. ओके, तर आजच्या दिवसाची मजुरी आपण इथेच थांबवतोय, संपवतोय. आमच्या घरात एक मोठा उंदीर आलाय आणि तो उंदीर फक्त तेल आणि सोफा या दोन गोष्टींची वाट लावायला लपलाय. त्यामुळे मला रोज यावं लागतं. असं पण मी फोंड्यात तर येतोच व्हिडिओ टाकायला, म्हणून मग संध्याकाळचा घरी एक राऊंड मारतो, जेणेकरून त्याला असं वाटावं की कोण ना कोणी येत राहतं, त्यामुळे तो यायचा थांबला तर थांबला. बाकी मी माझी आई उद्या चालली, पप्पा काल गेले. सो आईसाठी आज आराम म्हणून तिला छान वाटावं. लहानापासून जे आईने मला नेहमी कायम जेवायला घातलं, त्या आईला असं काहीतरी खायला घातलं ना की माझ्या मनाला समाधान मिळतं. इच्छा तर रोज घालायची आहे पण तसं शक्य होत नाही, पण प्रयत्न माझे नेहमी असतात तिला कायनू मायनू मदत करून द्या. कधी काही पुढ्यात काम दिसलं घरातलं तर मी बिंदास करतो. मला कुठल्याही घरातल्या कामाची लाज नाही वाटत की मी मुलगा आहे तर मी हे का करू ते का करू, असं अजिबात विचार नाहीत माझ्या मनात. आणि असे कोणाच्या मनात आले पण नाही पाहिजे, शक्यतो येतच नसतील. तशी आपल्याकडे आपणाक बघणारी सगळी माणसं त्याच विचाराची आहेत, चांगल्या विचारांची आहेत. सो आईसाठी केलेलं जेवण कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बाकी अजून तुम्हाला माझ्या आजच्या काय काय रेसिपीज बघायला आवडतील तेही कळवा. मी पण लवकरच मुंबईला जाणार आहे, श्वेताला डॉक्टरकडे न्यायचं आहे, चेकअप आहे. पण त्याआधी थोडंसं अजून काय काय करेन. तांदूळ भात भरडायचे आहेत पण उशीर होईल, कारण 3 जातीची वेगवेगळी बियाणे आहेत. सो कोणतरी अजून एक माझ्यासोबत हवं जे आत्ता नाही. मिरच्यांचं विचारलं तर ते म्हणाले बेडगी लवकर येते ज्यांमध्ये, पण दुसरी जी आपण वापरतो पटना ती अजून कधी येईल हे कळत नाही, त्यामुळे मसाला थोडासा पाठी राहील. आणि मसाल्यासोबत आपण अजून 8 ते 9 प्रकारचे कोकणातले ऑथेंटिक प्रोडक्ट लॉन्च करतोय. तुमच्या सगळ्यांचे खूप आशीर्वाद हवेत. सो सगळ्यांनी आत्तापासूनच कमेंटमध्ये तथास्तु लिहायला सुरुवात करा की जे पण काही उभं करतोय ते खूप मोठ्याने उभं राहू दे. सो एक कमेंट म्हणतीये तथास्तु. बाकी एक लाईक आमच्यासाठी, एक कमेंट आईसाठी आणि चॅनलला सबस्क्राईब आपल्या सगळ्यांसाठी. भेटूया उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या. सैन.